मित्रांनो ही आपली गंगा गोदावरी माता आहे बरं का. ही बघा, ही आपली ब्रह्मगिरीवरून येते अशी आणि आपल्या जनार्दन स्वामीच्या आश्रमाच्या असं पायथा लागून हे बघा इथं फुटलं बरं का. हे बघा कसं झालंय, फुटलं ती. आणि इथूनच प्रदूषण चालू होतं मित्रांनो. हे बघा एकदम स्वच्छ पाणी इथून येताना इथं हळूहळू जसं जशी त्र्यंबकमध्ये घुसती ती ती तस तशी खराब होत चालतं पाणी. चला जाऊया पुढच्या साईडला. आता आपण आज आपण आलो फेरीसाठी नाही का.
राम राम म्हणा, राम राम म्हणा,
नमस्कार मित्रांनो, मावशी मस्त म्हणते राम राम म्हणू राहिली.
राम म्हणा, राम म्हणा.
हे बघ गंगाळ तळ्यावर आपण आता पोचलो.
प्रत्येकाने येत्या आणि जात्या श्वासामध्ये स्मरण करा.
सुंदर असा निसर्गाचा आस्वाद आहे बरं का इकडं.
राम राम घ्या, भाग्य जागवा.
खूप अशी गर्दी आहे भयानक.
राम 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 बोलत चला शब्द.
राम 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 राम.
येत्या आणि जात्या श्वासामध्ये स्मरण करायचं. व्यसनाचं त्यागन करा. बिडी, तंबाखू, सिगारेट, मांसाहार, व्यभिचार, दारू या वाईट गोष्टींचं त्यागन करा. राम राम घ्या, भाग्य जागवा. राम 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 बोलत चला.
सुंदर असं दृश्य दिसतंय मित्रांनो बरं का, एकदम भारी नजारा आहे. इकडे ऊस वगैरे नाही. गंगाळ तळ्यावर आपण आता फेरी मारू राहिलो. किरण भाऊ आला बा. खूप मोठा चक्कर मारायचा बरं का आपल्याला अजून, खूप मोठा चक्कर आहे अजून.
पाय धुतो का?
हा मग आहे का उतरायला जागा आहे ना इथं, आहे ना कुठेतरी जागा, इथंच वल्ले वाटतं. आम्ही तर थोडंसं उतरून घेऊ. बापरे लय भारी दिसत आहे इकडं अंजनेरी.
पाय धुतो.
सगळे भाविक पायावर वरती पाणी घेत असताना नाही का. पुढं जागा आहे, चला पुढं चला, पुढं जागा आहे, पुढं पायऱ्या आहे पुढं.
पोलीस लोकांना हेल्प करा चला.
ये
खड्ड्याची सानी का त्या मोबाईलच्या नादात. हे चल पाय धुवून घेऊ मग.
जाऊ दे आता पाय आहे थोडस स्वच्छच आहे.
चल.
मित्रांनो संपूर्ण असा गंगाळताला चक्कर मारू राहिलो आपण. बरेच लोक फोटो वगैरे काढू राहिले. चला जाऊया तिकडे पुढच्या साईडला, समोरच्या साईडला. कुठे गेला?
इकडे पाय धुई चल.
ए, काय म्हणा ना मित्रांनो, अंजनेरीचा गड पहा बरं का, एकदम सुंदर असा देखावा दिसू राहिला नाही का. आणि एवढे भाविक भक्त आपले त्र्यंबक राजाच्या दर्शनाला चालले एकदम. बरेच दुकानदार, पेरूवाले, टपरीवाल्याचा सुद्धा कधी एवढा धंदा झाला नसेल एवढा धंदा झाला आज नाही का. मावशीने छत्री घेतली आता बस इथंच. तर ते अंजनेरी गड आहे बघा, हनुमंत हनुमंतरायांचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी बरं का. त्या ठिकाणी हनुमंतरायांचा जन्म झाले ते अंजनेचं ठिकाण आपण बरेच व्हिडिओ मध्ये दाखवलं नाही का. बघा एवढी पब्लिक चालली मित्रांनो, पाठीमागं पण भरपूर आहे बघा. बरेच भाविक असे चालले मित्रांनो. पण हे कचरा बा हे आपल्याला काही आवडत नाही. इथं दत्त महाराजांचा मठ आहे, खूप सुंदर असा मठ आहे. एवढा डोंगर पास करायचा आपल्याला. एकदम भारी वातावरण आहे बरं का इकडचं. अंजनेरी गड बीड एकदम भारी दिसू राहिलाय. भात बीत सगळे आवून झाले बरं का इकडे. अंजनेरी गड का दिसतो एकदम. एवढं पाठीमागं अंतर आहे बघ, किती लोक चालले एवढे खतरनाक एकदम एवढ्या सिच्युएशन मध्ये. तर मित्रांनो आपण आता आलो येर अंजनेरी गडाला. इकडं अंजनेरी गड आहे पा, सुंदर असा देखावा आहे. बरेच भाविक भक्त पायी असे फेरी करू राहिले नाही का, ब्रह्मगिरीची फेरी. ते मोटरसायकल काय चकाट्या मारित असतील तर काय माहिती नाही. ते कॅमेरा हालू राहिले, थांबा दोन मिनिटं. बघा सुंदर असा डोंगर आहे हे बघा. आता किरण भाऊचं म्हणणं आहे, इथं आपण आहे ना वरती जाऊन एखादा बंगला बांधा म्हणजे भाऊबंदकीचा विषयच नाही राहणार नाही का. हे बघ खूप लोक असे सेल्फी वगैरे काढत चालले बरं का. बरेच लोक पळत पळत चालले. मित्रांनो खूप असा उंच डोंगर आहे बघा. तर आपण त्र्यंबकच्या साईडला आहे बरं का. पण रस्त्याला एक थोडंसं वाईट वाटलं मित्रांनो, खूप असा कचरा पडलेला आहे बरं का. हे बघा रस्त्याला खूप असा कचरा म्हणजे नाही प्लास्टिक. इथे ना बालाजी सारख्या ना काचाच्या बाटल्या विकायला पाहिजे, आणि ती पण ऐंशी रुपयाला एक बाटली.
जसं आंध्र प्रदेशमध्ये वाटतं ना तसं, म्हणजे ऐंशी रुपयाला ती बाटली चाळीस रुपयाला राहती काचाची बाटली, आणि ती पुन्हा जमा करावं लागती, त्याच्यामुळं फोडतोडीचा विषयच राहत नाही. आणि हे प्लास्टिक काय आपल्या महाराष्ट्राचं आहे ना, लईच अवघड परिस्थिती, शासन कडक लागत तेवढ्यासाठी नाही का. बऱ्याच मावशा काकड्या बिकड्या खात चालले आहे बघा, फोटो व्हिडिओ वगैरे काढून राहिले. इकडे पाठीमागून बस येऊ राहिली बघ. बरेच लोक गाड्यावरती मोटरसायकलवरती चालले. रिक्षावाला कुठून आला का ना अचानक बाहेर बघा किती जबरदस्त असा दिसू राहिला. मित्रांनो खोल अशी दरी आहे, हे बघा सुंदर अशी खोल दरी डायरेक्टली बरं का. आणि हा ब्रह्मगिरीचं सगळं पाणी इकडे येतं समोरच्या साईडला. चला आपले किरण भाऊ गेले पुढच्या साईडला. एवढ्या दरीच्या रस्त्यानं आता आपण चाललोय, खूप असा सुंदर रस्ता.
चढ लागो चढ
चढणे आता ढाळ लागला आपल्याला.
ये आडवं नका मारू, आडवी नका मारू.
असं काढू करी काय
काय गॅप आहे समजून तुला. अंजनेरीचा गड पलीकडे आहे, तुला पुढे जाऊन दिसत पाहिजे.
सुंदर असा देखावा मित्रांनो. आजचा अंजनेरी पर्वत अजून संपलेला नाही आपला. आणि अर्धा पहा अर्धा याच्या वर ऊन आहे
हे इथे शांगा भाजली का?
मित्रांनो. सुंदर असा देखावा दिसू राहिला बरं का आज बघा.
शांगा तिथल्या सारख्याच आहे नेमक्या त्या शांगा भंगार आणि बाजू राहिल्या, शांगा भंगार आणि बाजू राहिल्या. तर चाल ना तू आता.
असा रानमेवा खायला लय मजा येते काही म्हण बरं का.
हे अरे डबे खिचडे आणले त्यांनी बरं का.
हम्म.
शेंगा चांगल्या हे तिथे भाजणारे नाही.